अरे थोडा सायन्सचा किडा करायला तयार आहात ना? तर चला मग आज काहीतरी भन्नाट आणि नवीन करूया. तर आज आपण दुर्बिणीला खोलून बघणार आहोत. आज आपण ह्याचंच ऑपरेशन करणार आहोत. बघूया कसं ऑपरेशन करायचंय. पूर्ण आपण तोडून फोडून मोडून टाकणार आहोत. याच्या आतमध्ये, दुर्बिणीच्या आतमध्ये आहे काय ॲक्च्युली ते पाहणार आहोत. तर आपण सगळे टूल आणलेले आहेत, आपले तोडफोड करण्याचे टूल आणलेले आहेत तोडफोड करण्यासाठी. तर आपण तोडफोड करूया, बघूया आतमध्ये तोडून ॲक्च्युली आपल्या या दुर्बिणीमध्ये आहे काय ते तोडून बघूया जरासं. हातोडी नाही, कुठे गेली हातोडी? हातोडी कुठे? मला काय जास्त काही सापडलेलं नाहीये, पण मी हे आणलेले आहे तोडायसाठी. आता तुम्ही इथं आलायच आहात, एवढा व्हिडिओ पाहिलाच आहे तर सबस्क्राईब करून जावा, कारण तुमच्या भावाला खूप मदत होईल आणि मोटिवेशन पण मिळेल चांगले चांगले आणि खूप मस्त मजेदार बेहतरीन व्हिडिओ बनवण्यासाठी. बघा काय याच्यामध्ये <laughs> फोकस करण्यासाठी ह्याला बाहेर काढू आपण. हा इकडून तर बाहेर निघत नाही, याला इथूनही खोलायला लागतं का? अजिबात नाही. एक ह्याला कसं गुंतवलेलं आहे त्यांनी, याला जरा वेगळ्या प्रकारे गुंतवले. तुटत तर नाही आहे. लाईट पण गेली आहे, तर मी थांबवतो इथं व्हिडिओ. चला आपण ह्याला कटच करून टाकू, ह्याला आपण कटच करून टाकू. काय हो, तुटत तर नाही पण कट तर होऊ शकतो ना. एक हे इथं कट केलं, हे हे काय निघतंय? हा, ह्यानेच दुर्बीण फोकस होती आणि डिसफोकस होती. हे फोकसिंग लेन्स आहे, जे आपल्याला दूरचं जवळ आणि हे ह्याच्यामुळे दिसतं. हे काय इथं थ्रेड आहे आतमध्ये. हे बघा मित्रांनो, इथं थ्रेड आहे, दिसतंय थ्रेड? हे बघा थ्रेड आहे इथं. हे असे फिरवलं की जवळ आणि दूर असं होतं. बरं, हे निघलं एवढं सगळं, हे तुटून एवढं सामान बाहेर निघलं याच्यातलं. आता ह्याच्यात बघूया काय. आपण जसं ते खोललं तसं हे पण खोलून घेऊया. बसतंय, हा बसतोय. तर बघू फुटकरी खोलून घेऊया असं.
ह्याच्यात एक पण प्रिझम आहे, प्रिझमला पण बाहेर काढू आपण लगेच. प्रिझम काय असा बाहेर निघत नाही. निघाला बघा थर्ड प्रिझम. आता ह्याच्या आतमध्ये पण प्रिझमच असणार आहे, मग ह्याला आपण तोडूया, ह्याला आपण हातोडे तोडू. अरे तोडातोड केली. ह्याच्यात पण एक प्रिझम आहे. बघा मित्रांनो, बघा याच्यात काहीच नाही आहे, ऑल एम्प्टी, फक्त प्रिझम आणि 2 लेन्स, 4 प्रिझम आणि 2 लेन्स आहे. फक्त एवढाच खेळ आहे बास. आणि ही लेन्स 4 5 3 लेन्स, 4 लेन्स आणि प्रिझम, एवढा खेळ बास. पण मित्रांनो आणखीन अशाच टाईपचे व्हिडिओ बघण्यासाठी तर मित्रांनो असे सायन्सचे किडे करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि हो शेअर करायला विसरू नका बरं का, कारण तुमचा भाऊ लय कष्ट घेतोय ही व्हिडिओ बनवण्यासाठी, बरंच काय काय लागतं त्यासाठी. सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही अजिबात. चला thank you, धन्यवाद.